सगळ्या शेतीला सर आज गणपती बाप्पांचा घरोघरी आगमन झालेला आहे काय सांगाल नेमकी गणपती बाप्पा मध्ये काय एक मिनिटा एक मिनटा चालकदा श्री गणेशाची शाळे प्रतिष्ठा आत्ताच मी परिवार इष्टमित्रांसहित आली आहे गणेश पर्व हे आपल्या महाराष्ट्राचं नव्हे तर आता संपूर्ण देशाचं पर्व झालेलं आहे आणि या गणेश पर्वाच्या निमित्ताने मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो श्री गणेशाने सर्वांचे दुःख हरावे सर्वांचे विघ्न दूर करावे सर्वांना सुख समाधान आरोग्य ऐश्वर मिळावं आपल्या महाराष्ट्राला आणि आपल्या देशाला स्थैर्य मिळावं भरभराटी मिळावी आपली जी प्रगती होती आहे तिचा वेग अजून वाढावा अशी मी विघ्नहर्त्याच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना केली आहे आणि मला विश्वास है कि अतीशे उच्छा अतीशे आहे ना है की अतिशय उत्साहाने हा हे पर्व हा गणेशोत्सव महाराष्ट्रात आणि देशात साजरा होईल तर कायदा व्यवस्थाची परिस्थिती कशी असेल दहा दिवसात मोठ्या प्रमाणात थेट असतात या नेहमीच मोठ्या प्रमाणात थेट असतात त्यामुळे पोलीसही अतिशय सावधान आहेत पोलिसांना सगळ्या प्रकारच्या सूचना दिल्या आहेत नागरिकांनाही आमच्या सूचना असतील की नागरिकांनी सजग राहिलं पाहिजे कारण गर्दीच्या ठिकाणी आपले डोळे हे जर आपण उघडे ठेवले तर नागरिक देखील मोठ्या प्रमाणात पोलिसांना मदत करू शकतात निवडणुका देवर्ण। आहे बापांकडे काय मागण्या केलेला आहे कारण की निवडणुका सध्या सुरू की बाप्पांना माहितीच आहे की महाराष्ट्राची प्रगती कोण करू शकतं आणि ते बाप्पांनी पाहिलं आणि महाराष्ट्रातल्या बाप्पांना मानणाऱ्या सर्व नागरिकांनी देखील बघितलेलं आहे त्यामुळे मला असं वाटतं की बाप्पांचा आशीर्वाद मिळेल खरं म्हणजे बाप्पांना तसं काही फार मागावंच लागत नाही ते सगळं देतात सद्बुद्धी कुणाला देण्याची मागणी गरज आहे बऱ्याच लोकांना सद्बुद्धी देण्याची आवश्यकता आहे मी नावं त्यांचे घेणार नाही सर्वान सदबुद्धि मिलो अशी बाप्पा चरण प्रार्थना है आज आज बहुत खुशी की बात है गणेश पर्व की शुरुआत आज से हो रही है देश भर में और दुनिया में तमाम गणेश भक्तों को मैं शुभकामनाएं देता हूं। श्री गणेश जी के चरणों में प्रार्थना करता हूं। सभी को सुख समाधान आरोग्य ऐश्वर्य प्रदान करें श्री गणेश जी को ये भी प्रार्थना करता हूँ हमारा महाराष्ट्र और हमारा देश निरंतर आगे बढ़ता रहे उसके सामने जो भी विघ्न आए उन विघ्नों को वो हरे इस प्रकार की उनके चरणों में प्रार्थना छत्रपति ने छतना स्वारी के लिए मात्र का जयंत पाटिल की खंडनी वसूली होती अस है की ज्यादा सरकार लंडनी सरकार मंटल गेल त्यांना प्रत्येक ठिकाणी खंडणीच दिसेल पण मला एका गोष्टीचं समाधान आहे की जे खऱ्या अर्थानं इतिहासाचे अभ्यासक आहेत मग ते शिवरत्न शेटेजी असतील सदानंद मोरेजी असतील या सगळ्यांनी अतिशय स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे माझं एकच म्हणणं आहे माझा राजा लुटारू नव्हता माझ्या राजाला लुटारू म्हणणं मी खपवून घेणार नाही सर तुम्ही जे वक्तव्य केलं इतिहास शिकवला जातोय इतिहास शिकवला जातोय तो बदलला जाईल सरकार बदलो इतिहासात बदल जी गेला जी जा। जी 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 तो तो केला जाईल माझं अगदी स्पष्ट मत आहे की महाराजांना लुटारू म्हणणं योग्य नाही त्यांनी कधीही लूट केलेली नाही सर्वसामान्यांना त्यांनी कधीही त्रास दिलेला नाही त्यामुळे जर इतिहासामध्ये काही चुकीच्या गोष्टी आल्या असतील तर त्या सुधारल्या पाहिजेत कारण शेवटी हे सगळं लिहिणारा इंग्रजांचा इतिहासकार आहे की ज्यांनी याच वर्णन लिहिलेलं आहे इंग्रजांच्या इतिहासकाराच्या नजरेतनं आपल्या महाराजांना ऐवजी आपल्या सगळ्या इतिहासकारांनी सोबत यावं आणि जिथे कुठे महाराजांबद्दल चुकीचं असेल सुधारने का प्रयत्न करते हैं जयंती पाटिल का जो बयान है आपके बयान आरोप उसके बाद जयंती पाटिल का जो बयान है उसको कैसे देखते हैं देखिये उन्होंने खंडने की बात की है तो वसूली सरकार को वसूली ही दिख सकती है इससे ज्यादा मुझे कुछ कहना नहीं आज बहुत पवित्र पावन दिवस है इसलिए आज गणेश जी की आराधना करें गणपति गणपतिप्पा आने के पहले महाराष्ट्र में एक सौ अट्ठाईस कोर्ट हमने तैयार किए हैं स्पेशल कोर्ट इस प्रकार की घटनाओं के लिए जो कार्यरत है देवेंद्र आई